जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने कामना पूर्ती। जय देव जय देव। जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने कामना पूर्ती। जय देव जय देव।
जय देव 28 विठवरी उभा, वामांगे रुक्माई शोभा, पुंडरीकाक्षा परब्रह्मा देखा, वाहे ब्रह्मा
जय देव जय देव जय पांडुरंगा हरि पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा। जय देव जय देव।
तुळशी माळा गळा करटे वनकंठे, कासे पीतांबर कस्तुर ललाटी, देव सुरवर नित्य सौभेटे, धरुण हनुमंता पुढे उभे राहते.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरि पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा। जय देव जय देव।
खंडे मुद्रा तवसे कपरा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, वावी रखुमाबाई स्वामी सकला, ओवाळी तो राजा विठोबाचा वेळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरि पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा। जय देव जय देव।
वाळूवारच्या कुलवंत्या येते, चंद्रभागेमध्ये सोडून देते, बिंद्या पताता वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा वर्णवाचिते.
जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरि पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा। जय देव जय देव।
जय देव जय देव जय बाळू मामा, हो श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. मानव जन्माचा उद्धार झाला, अवतरले संत अक्कोळ गावाला, बालपणी चमत्कार केला, भक्तीचे दर्शन भोजन थाळीला.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
मेंढ्या राखीत उन्हा तानात, मुख्य प्राण्यावर अपार प्रीत, निष्ठेने वागावे कमी नाही होत, गुणवत्ताला मामा शासन करीत.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे त्यांनी सत्व पाहिले, अवघड विहिरीचे पाणी पाजता, प्रसन्न आशीर्वाद देता.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
मामा रक्षिती, मामा संतान देती, कोणत्या रोग्याला औषध होती, सुंदर्याचा महिमा वर्णावा किती.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
विठ्ठलावर मामांची सत्ता, देती वचन आपुल्या भक्ता, अगमा पुरुषी समाधी घेता, सखी दर्शन भक्तांना देता.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
चरण डोळण पाहिन रूप तुझे, त्वमेव लिंग पूजन त्वमेव वाणी मये नमः, त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. अनेन वाचा मतिर्देवा उतात्मना वा परस्पर करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणासी समर्पयामि. कृष्णम केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळू मामा हरे बाळू मामा मामा हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळ मामा हरे देव मामा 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 हरे हरे.
हरी बोला पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री हलसिद्धनाथ महाराज की जय. बाळूमामाचे, मुळेअण्णाचे, आप्पा हलसिद्धाचे, विठ्ठल ब्रदेवाचे, शुद्ध मालिंगरायाचे, सरड्या लाडीचे, मरगाईचे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने. ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम शांती शांती. बोला बोला बाळूमामाच्या नावाने. जगत जननी पार्वती माता मेंढी माऊलीच्या नावाने, साई घोड्याच्या नावाने. बोला बोला बाळूमामाच्या नावाने. जय बाळूमामा.
सर्वांनी खाली बसायचं आहे, कुणी उठायचं आहे. तरुण कार्यकर्ते स्वयंपाक जाऊन जो काय मामाचा प्रसाद बनवलाय जेणेकरून सर्वांपर्यंत कसा प्रसाद पोहोचवता येईल ही गावातील परिसरातील तरुण कार्यकर्ते नियोजन करायचं आहे. सर्वांनी आहे तर जागेवरती 2 फुटाचं अंतर ठेवून बसून या. तरुण कार्यकर्ते परिसरातील भागातील जेवढे नवरदेव असतील त्यांना सूचना आहे, प्रसाद वाढण्याचं कार्य करा. दर्शनासाठी कुणी यायचं नाही, दर्शन घेण्यासाठी कुणी येऊ नका. सर्वांनी पटपट खाली बसून या. सर्वांनी प्रसाद वाढण्याचं कार्य करा, दर्शनासाठी कुणी येऊ नका. प्रसाद घेतल्यानंतर महिलांचे दर्शन वेगळे, पुरुषांची वेगळे, याची सर्वांनी नोंद घ्या. कुणी गडबड करायची नाही, आत कुणी यायचं नाही. दर्शन रांग बंद आहे, प्रसाद घेतल्यानंतर दर्शन रांग चालू होईल. आता देवापुढं कुणी येऊ नका. चला सर्वांनी पलीकडे बसून या. प्रसाद झाल्यानंतर दर्शनाला चालू याची नोंद घ्यायची आहे. सर्वांना सूचना आहे, सर्वांनी खाली बसून या. चला वाडी मंडळी, गावातील परिसरातील तरुण कार्यकर्ते वाढण्याचं सहकार्य करा. सर्वात मोठी सेवा आहे प्रसाद वाढण्याची. पहिल्या पंक्तीला तरुण कार्यकर्ते कोणी बसू नका. जेवढे परिसरातील भागातील गावातील वाडीतील जेवढे नवरदेवाचे गेल्या वर्षी हुकले, ज्यांना ह्या वर्षी ज्यांना मांडवात उभं राहायची इच्छा आहे त्यांनी पहिल्या पंक्तीला प्रसाद कुणी घ्यायचा नाही. सर्वांनी प्रसाद वाढण्याचं काम करा.
दर्शनासाठी कोणी यायचं नाही,
मित्रांनो, आरती झालेली आहे आत्ताच.
कुणालाही दर्शनाचा अलाउड मिळणार नाही. आरती प्रसाद घेतल्यानंतर पुन्हा दर्शनाला चालू होईल.
आता महाप्रसाद आहे इथे, त्या महाप्रसादाचा लाभ घेऊ आपण. पहा पब्लिक किती आहे, लोक भक्तगण किती आहे बघा.
सर्वांनी प्रसाद घ्या. आज महत्वाचा प्रसाद आहे.
आज अमावस्या आहे, पोट
आंबील खाणे आमटी त्रिलोक्यामध्ये जो प्रसाद सिद्ध झाला, 18 रोगावरती चालणारा मामांचा प्रसाद असतोय तो, जेणेकरून पायधुळी पडेल वाया जाईल असं कुणी कृत्य करू नका. प्रसाद घेतल्यानंतर दर्शन चालू होईल याची सर्वांनी नोंद घ्या.
18 रोगावर चालणारा प्रसाद आहे म्हणजे मामाचा.
मामांची सेवादारी तर बसू द्या, कुणी उभं राहू नका. मामांचे सेवादारी प्रसाद घेतले बसणार आहे. सर्वांनी रांगेमध्ये पंक्तीमध्ये बसून या.
वाढणं चालू आहे मित्र, वाढणं चालू आहे बा. एवढे आता कमीत कमी
वाडे मंडळी 5 मिनिटात पंगत वाढायला झाली पाहिजे. वाडे मंडळी भरपूर नवरदेव आहेत, उठा,
3-4 हजार भक्तगण आहे
उभा कोणी राहू नका.
बघा मित्र. आरती झाली आहे,
आणि पुन्हा एकदा हात जोडून सर्वांना विनंती आहे, जे आजूबाजूला उभे असतील, जे दर्शनासाठी थांबले असतील त्यांनाही सूचना, प्रसाद घेतल्याशिवाय दर्शनाक चालू होणार नाही आणि होती नसते. सर्वांना प्रसाद घ्यावा लागला, त्यानंतर नंतर दर्शनाक चालूची नोंद घ्या.
मामाची पालखी.
मामा सेवादारी बसायला जागा आहे तुम्हाला? सेवादारी बसायला जागा आहे का? करा जे दोन्ही टॉयलेटमध्ये बसा, बसा, देवा तोंड करून बसा सर्वांनी. दोन्ही ट्रेलरच्या मध्ये बसा सेवादारी सगळे. उद्या इथं बसायला जागा पुरणार नाही. सर्वांनी सहकार्य करायचं आहे.
इथेच थांबतो मित्र.
उद्या मेणबत्ती न चुकता सर्वांनी जळू पाहिजे.
बोला बोला बाळू मामाच्या नावानं चांग बोला, जय बाळू मामा.
संपूर्ण प्रकाश झोत बंद होऊन.